नमस्कार मित्रांनो, मी गणेश कांबळी. मित्रांनो, महाराष्ट्र सरकारचे महा DBT स्कॉलरशिपचे नवीन आणि रिन्युअल ऑनलाईन फॉर्म भरणे सुरू झाले आहेत. तर हाच ऑनलाईन फॉर्म नक्की कशा पद्धतीने भरायचा याची सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे बघणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर मराठी ऑनलाईन माहिती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ बघायला भेटत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात प्रथम तुम्हाला महा D B T dot Maharashtra dot G O V dot in या ऑफिशियल वेबसाईटला यायचं आहे. म्हणजेच आपले सरकार महा डी बी टीच्या ऑफिशियल वेबसाईटला यायचं आहे. याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही डायरेक्टली जे आहे ते या वेबसाईटला येऊन जाणार आहात. इथे आल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचा डॅशबोर्ड जो आहे तो तुम्हाला दिसणार आहे. त्याच्यानंतर खाली तुम्ही जर बघितलं तर इथे तुम्हाला लॉग इनचं ऑप्शन दिसेल, म्हणजेच ज्याचं ऑलरेडी रजिस्ट्रेशन असेल त्यांनी इथे तुमचा युजर I D आणि पासवर्ड टाकून तुम्ही फॉर्म जो आहे तो इथे पुढे तुम्ही भरू शकता. आणि ज्यांचं न्यू ॲप्लिकेशन आहे, म्हणजेच ज्यांचं जे काही नवीन ॲप्लिकेशन करायचं आहे त्यांना वरती एक न्यू ॲप्लिकेशन रजिस्ट्रेशनचं ऑप्शन दिसेल, इथे तुम्ही वरती बघू शकता. तर याला तुम्हाला इथे क्लिक करून घ्यायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर रजिस्ट्रेशन करण्याचा जो काही पेज आहे तो इथे तुम्हाला ओपन होताना दिसेल. इथे तुम्ही बघू शकता अशा प्रकारचा येऊन जाणार आहे. तर इथे तुम्हाला न्यू रजिस्ट्रेशन करण्यासाठी सर्वात प्रथमतः इथे तुम्हाला खाली ॲप्लिकेशन नेम जे आहे ते तुम्हाला विचारण्यात येईल, म्हणजेच तुमचं स्वतःचं जे काही नाव आहे ते तुम्हाला इथे भरून घ्यायचं आहे. म्हणजेच आधार कार्डवरती ज्याप्रमाणे नाव असेल ते तुम्हाला इथे भरून घ्यायचं आहे. भरून झाल्यानंतर खाली तुम्हाला युजर नेम विचारेल, म्हणजेच एक तुम्हाला युजर नेम तयार करायचा आहे. इथे तुम्ही युजर नेम तुमचा मोबाईल नंबर किंवा तुमचा आधार कार्ड नंबर पण जो आहे तो इथे तुम्ही टाकू शकता. तर इथे मी तुम्हाला तुमचा जो काही आधार कार्ड नंबर असेल तो तुम्ही इथे टाकून घ्या. त्याच्यानंतर पुढे तुम्हाला इथं पासवर्ड बनवायचा आहे, म्हणजेच तुम्हाला एक सिक्युरिटी जो काही पासवर्ड असतोय तो तुम्हाला तयार करायचा आहे, ज्यामध्ये इथे तुम्ही बघू शकता उदाहरणार्थ पास ॲट the rate एक दोन तीन अशा स्वरूपात जो आहे तो तुम्हाला पासवर्ड तयार करून घ्यायचा आहे. तुम्हाला ज्या प्रमाणात वाटेल तशा प्रमाणात इथे तुम्हाला करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर पुढे तुम्हाला कन्फर्म पासवर्डचा ऑप्शन दिसेल, तर इथे तुम्ही जो पासवर्ड टाकाल तोच पुन्हा पासवर्ड तुम्हाला कन्फर्म पुढे करून घ्यायचा आहे. आणि कन्फर्म केल्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर इथे तुम्हाला ईमेल I D विचारेल, म्हणजेच तुमची जी काही ईमेल I D असेल ती तुम्हाला इथे भरून घ्यायची आहे. आणि त्याच्यानंतर पुढे तुम्हाला व्हेरीफाय ईमेल I D जे आहे ते तुम्हाला इथे करून घ्यायचं आहे. म्हणजेच इथे तुमच्या ईमेल I डीला एक ओ टी पी येईल आणि ओ टी पी तो इथे तुम्हाला भरून घ्यायचा आहे. आणि ओ टी पी भरून झाल्यानंतर तुमची ईमेल I D G आहे ती व्हेरीफाय होऊन जाणार आहे.
त्याच्यानंतर खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर इथे तुम्हाला मोबाईल नंबर विचारेल, म्हणजेच तुमच्या आधार कार्डला जो काही मोबाईल नंबर लिंक असेल तो मोबाईल नंबर इथे तुम्हाला भरून घ्यायचा आहे. आणि भरून झाल्यानंतर पुन्हा तुम्हाला मोबाईल नंबर जो आहे तो इथे तुम्हाला व्हेरीफाय करायचा आहे. म्हणजेच तुमच्या मोबाईल नंबरला एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी तुम्हाला इथे भरून घ्यायचा आहे आणि भरून झाल्यानंतर तुमचा मोबाईल यशस्वीरित्या इथे व्हेरीफाय जो आहे तो करून घ्यायचा आहे. मोबाईल नंबर व्हेरीफाय झाल्यानंतर खाली तुम्हाला एक कॅप्चा दिला जाईल, म्हणजेच इथे सिक्युरिटी कोड दिला जाईल. तर याला तुम्हाला खालील बॉक्समध्ये जे आहे ते तुम्हाला जसेचे तसे भरून घ्यायचं आहे आणि भरून झाल्यानंतर खाली तुम्हाला रजिस्ट्रेशनचं ऑप्शन दिसेल, तर याला तुम्हाला क्लिक करायचं आहे. याला क्लिक केल्यानंतर इथे तुमचं रजिस्ट्रेशन सक्सेसफुली होईल. इथे तुम्ही बघू शकता तुमचं रजिस्ट्रेशन सक्सेसफुली झालेलं आहे असा मेसेज जो आहे तो तुम्हाला शो होईल. तर इथे तुम्हाला याला ओके करून घ्यायचं आहे. ओके केल्यानंतर इथे तुमचं रजिस्ट्रेशन सक्सेसफुली झालेलं असणार आहे. त्याच्यानंतर इथे तुम्हाला ॲप्लिकेशन लॉग इनला क्लिक करून घ्यायचं आहे आणि इथे तुमचा जो काही तुम्ही युजर नेम आणि पासवर्ड तयार केलेला आहे तो तुम्हाला इथे भरून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर खाली तुम्हाला कॅप्चा दिला जाईल, तर तो भरून इथे तुम्हाला लॉग इन करून घ्यायचा आहे. लॉग इन केल्यानंतर इथे तुमच्यासमोर अशा प्रकारचा एक डॅशबोर्ड नवीन ओपन होईल. तर इथे तुम्हाला विचारण्यात येईल तुमच्याकडे आधार कार्ड आहे का. जर इथे तुमच्याकडे आधार कार्ड आहे त्याच्यामुळे इथे तुम्हाला एस करायचं आहे. एस केल्यानंतर इथे पुढे तुम्हाला आधार कार्ड नंबर विचारेल, म्हणजे तुमचा जो काही आधार कार्ड नंबर आहे तो तुम्हाला इथे भरून घ्यायचा आहे. आणि भरून झाल्यानंतर खाली तुम्हाला ओ टी पी आणि बायोमेट्रिक असे दोन ऑप्शन दिले जातील. तर तुमचं आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असणार आहे, त्यामुळे तुम्हाला इथे ओ टी पीचा ऑप्शन दिसेल, तर याला तुम्हाला क्लिक करून घ्यायचा आहे. ओ टी पी ऑप्शनला क्लिक केल्यानंतर इथे तुमच्यासमोर टर्म अँड कंडिशन जे आहे ते इथे तुम्हाला ओपन होताना दिसेल. तर इथे तुम्हाला आय ॲग्रीचं ऑप्शन दिसेल, याला तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला सेंड ओ टी पीच्या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. सेंड ओ टी पीच्या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर तुमच्या मोबाईल नंबरला एक ओ टी पी पाठवण्यात येईल, इथे तुम्ही बघू शकता. तर इथे तुम्हाला ओके करून घ्यायचं आहे. ओके केल्यानंतर तुमच्या मोबाईलला जो काही ओ टी पी येणार आहे तो ओ टी पी तुम्हाला या बॉक्समध्ये जो आहे तो तुम्हाला भरून घ्यायचा आहे. म्हणजेच इंटर ओ टी पीचा ऑप्शन दिसतोय, इथे तुम्हाला भरून घ्यायचा आहे. भरून झाल्यानंतर पुढे तुम्हाला व्हेरीफाय ओ टी पीचा ऑप्शन दिसेल, तर याला तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर इथे तुमची आधार कार्डवरून माहिती जी आहे ती इथं व्हेरीफाय केली जाईल. इथे तुम्ही बघू शकता अशा प्रकारची तुमचं आधार व्हेरीफाय जे आहे ते सक्सेसफुली केलं जाणार आहे. केल्यानंतर इथे तुम्हाला ओके करून घ्यायचं आहे आणि ओके केल्यानंतर पुन्हा इथे तुम्ही येऊन जाणार आहात, म्हणजेच होमपेजला येऊन जाणार आहात. होमपेजला आल्यानंतर इथे तुमचा युजर नेम आणि पासवर्ड पुन्हा भरून घ्यायचा आहे आणि कॅप्चा भरून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर लॉग इन करून घ्यायचं आहे. लॉग इन केल्यानंतर तुम्ही तुमच्या डॅशबोर्डला जे आहे ते येऊन जाणार आहात. इथे तुम्ही बघू शकता. तर इथे तुम्हाला प्रोफाईल स्टेटस दिसेल, इथे झिरो दिसणार आहे. तर आपल्याला इथे प्रोफाईल कंप्लीट करण्यासाठी इथे तुम्हाला एक लिंक देण्यात आलेली आहे, क्लिक हेअरचा ऑप्शन असेल तर याला तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमचा डॅशबोर्ड जो आहे तो इथे तुमचा दिसणार आहे, इथे बघू शकता.
तर इथे आपल्याला एकूण सहा स्टेपमध्ये जे आहेत ते इथं आपली प्रोफाईल जी आहे ती कंप्लीट करायची आहे, ज्यामध्ये पर्सनल इन्फॉर्मेशन असेल, ॲड्रेस इन्फॉर्मेशन असेल, अदर इन्फॉर्मेशन असेल, करंट कोर्स असेल म्हणजे तुम्ही कोणत्या कोर्सला ॲडमिशन घेतलेलं आहे ते भरायचं आहे. त्याच्यानंतर तुमचं पास्ट क्वालिफिकेशन म्हणजे होऊन गेलेले जे काही आहेत ते भरायचे आहे. त्याच्यानंतर हॉस्टेल डिटेल्स भरायचे आहेत. तर अशा सहा स्टेप ज्या आहेत त्या आपल्याला कंप्लीट करून आपली प्रोफाईल जी आहे ते शंभर टक्के कंप्लीट जी आहे ती करायची आहे. त्यामध्ये सर्वात प्रथम तर आपल्याला पर्सनल इन्फॉर्मेशन भरायची आहे, म्हणजेच अपडेट प्रोफाईलचं ऑप्शन दिसेल इथे तुम्ही खाली बघू शकता, त्याच्या खाली पर्सनल डिटेल्स असतील. तर इथे तुमचा आधार कार्ड नंबर असणार आहे. जर इथे तुम्हाला अपडेट करून घ्यायचं असेल तर क्लिक here to अपडेटचं ऑप्शन दिसेल, तर याला तुम्हाला क्लिक करून तुम्ही अपडेट जे आहे ते तुम्ही करू शकता. त्याच्यानंतर खाली तुमचं नेम असणार आहे, म्हणजे तुमच्या आधार कार्डवरून नाव जे आहे ते इथे असणार आहे. त्याच्यानंतर खाली तुमची जर ईमेल I D verify झाली नाही तर इथे तुम्हाला ईमेल I D टाकून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर पुढे तुम्हाला व्हेरीफाय जे आहे ते करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तुमचा मोबाईल नंबर इथं ऑलरेडी व्हेरीफाय जो आहे तो इथं असणार आहे. त्याच्यानंतर खाली तुम्हाला यायचं आहे. खाली आल्यानंतर इथे बघू शकता इथे तुमची जी काही डेट ऑफ बर्थ असणार आहे म्हणजे इयर आहे तो इथे असणार आहे. त्याच्यानंतर पुढे तुमचं एज म्हणजे वर्ष किती झालेलं आहे ते आहे. त्याच्यानंतर तुमचं जेंडर, त्याच्या खाली तुम्हाला फुल नेम विचारण्यात येईल, म्हणजे तुमच्या दहावीच्या मार्कशीटवरती किंवा एल सी म्हणजे तुमचा जो काही लिव्हिंग सर्टिफिकेट असेल त्यावरती कशा स्वरूपात नाव आहे ते तुम्हाला इथे भरून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर पुढे तुमच्या वडिलांचा जो काही मोबाईल नंबर असेल तो तुम्हाला मोबाईल नंबर इथे भरून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर मॅरिड स्टेटस म्हणजे तुम्ही मॅरिड आहात की अनमॅरिड आहेत ते तुम्हाला ऑप्शन इथे सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर इथे तुम्हाला विचारण्यात येईल तुम्ही कोणत्या धर्माचे आहात, तर इथे जे काही धर्म दिलेले आहेत ते धर्म इथे तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर खाली तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट विचारण्यात येईल, म्हणजे तुमची कॅटेगरी कोणती आहे ती ऑप्शन तुम्हाला इथे सिलेक्ट करून घ्यायचं आहे. जसं की ओ बी सी असेल, एस सी असेल, एस टी असेल, व्ही जे एन टी असेल, जनरल असेल, तर याच्यापैकी तुमची कोणती कॅटेगरी आहे ती कॅटेगरी इथे तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायची आहे. सिलेक्ट केल्यानंतर पुढे तुम्हाला सब कास्ट विचारेल, म्हणजेच इथे तुमची जी काही तुमची जी काही कास्ट आहे म्हणजेच तुमची कोणती जात आहे ती जात इथे तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर पुढे तुम्हाला विचारण्यात येईल कास्ट सर्टिफिकेट, तर इथे तुम्हाला एस करून घ्यायचं आहे. एस केल्यानंतर खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर इथे तुम्हाला नोटचा ऑप्शन दिसेल, तर याला तुम्हाला असंच ठेवून घ्यायचं आहे, इथे कोणतीही दुरुस्ती जी आहे ती करायची नाही. त्याच्यानंतर खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर इथे तुम्हाला सर्टिफिकेट नंबर विचारेल, म्हणजे तुमचा कास्ट सर्टिफिकेट जो काही नंबर असेल तो नंबर इथे तुम्हाला भरून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर इथे तुम्हाला इश्यू डिस्ट्रिक्ट जो आहे तो तुम्हाला इथे इश्यू डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर ॲप्लिकेशन नेम इथे भरून घ्यायचं आहे, म्हणजेच तुमचं स्वतःचं नाव जे आहे ते तुम्हाला इथे भरून घ्यायचं आहे.
भरून झाल्यानंतर खाली तुम्हाला इश्यू ॲथॉरिटीचा ऑप्शन दिसेल. तर इथे बघू शकता कास्ट सर्टिफिकेट जे आहे ते कोणी तुम्हाला इश्यू केलेलं आहे तो ऑप्शन तुम्हाला इथे निवडायचा आहे. म्हणजेच इथे बघू शकता जास्त प्रमाणात जे आहेत ते सब डिव्हिजनल ऑफिस जे आहेत ते इथे इश्यू करतात. तर इथे तुम्हाला ऑप्शन हा सिलेक्ट करून घ्यायचा आहे पहिलाच. त्याच्यानंतर कास्ट सर्टिफिकेट न जो आहे तो इथे तुम्हाला अपलोड करायचा आहे. म्हणजेच तुमचं पी डी एफ स्वरूपात डॉक्युमेंट जे आहे ते तुम्हाला इथे अपलोड करायचं आहे. इथे बघू शकता पंधरा ते दोनशे छप्पन के बीपर्यंत जे आहे ते तुम्ही पी डी एफ किंवा जे पी ई जी फॉर्मॅटमध्ये इथे तुम्ही डॉक्युमेंट जे आहे ते अपलोड करू शकता. तर चूज फाईलला क्लिक करून तुम्हाला डॉक्युमेंट जे आहे ते इथं अपलोड करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर इथे इथे तुम्हाला इश्यू डेट विचारेल. म्हणजेच तुमचं जे काही कास्ट सर्टिफिकेट काढलेलं आहे ते कधी काढलेलं आहे त्याची डेट जी आहे ती इथे तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. सिलेक्ट केल्यानंतर खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर इन्कम डिटेल्स विचारेल. म्हणजेच फॅमिली ॲन्युअल इन्कम जे आहे ते तुम्हाला इथे भरून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तुमच्याकडे इन्कम सर्टिफिकेट आहे का, तर इथे तुम्हाला एस करायचं आहे. एस केल्यानंतर इथे तुम्हाला पुन्हा ऑप्शन जो आहे तो इथे येऊन जाणार आहे. तर इथे काहीच करायची गरज नाही. त्याच्यानंतर इन्कम सर्टिफिकेट नंबर जो असेल तो नंबर इथे तुम्हाला भरून घ्यायचा आहे. भरून झाल्यानंतर खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर इश्यू ॲथॉरिटी म्हणजेच इन्कम सर्टिफिकेट जे आहे ते तुम्हाला कोणी जनरेट केलेलं आहे तर इथं तहसीलदार जो ऑप्शन आहे त्याला तुम्हाला क्लिक करून घ्यायचा आहे. क्लिक केल्यानंतर इन्कम सर्टिफिकेट जो आहे तो तुम्हाला इथे अपलोड जो आहे तो करून घ्यायचा आहे. इन्कम सर्टिफिकेट अपलोड केल्यानंतर खाली तुम्हाला डेट ऑफ इश्यू ऑप्शन दिसेल. तर इथे तुमचं जे काही इन्कम सर्टिफिकेट आहे ते कधी इश्यू केलेलं आहे त्याची जी काही डेट आहे ती डेट इथे तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायची आहे. ती डेट सिलेक्ट केल्यानंतर खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर इथे तुम्हाला डोमासाईल डिटेल्स विचारेल. म्हणजेच इथे तुमच्याकडे डोमासाईल सर्टिफिकेट आहे का, तर इथे तुम्हाला एस करून घ्यायचं आहे. एस केल्यानंतर इथे तुम्हाला विचारण्यात येईल डोमासाईल सर्टिफिकेट, इथे तुम्हाला एस करून घ्यायचं आहे. एस केल्यानंतर इथे तुम्हाला रिलेशनशिप विचारेल. तर इथे तुम्ही सेल्फ म्हणजे स्वतःचं आहे का, त्याच्यानंतर फादर, त्याच्यानंतर ब्रदर आणि सिस्टर यांच्यापैकी तुमचं कोणाचं डोमासाईल आहे का, तर इथे तुमचं सेल्फ असेल म्हणजे स्वतःचं असेल तर इथे सेल्फला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर या ऑप्शनला तुम्हाला तसंच ठेवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर डोमासाईल सर्टिफिकेट नंबर जो असेल तो तुमच्या सर्टिफिकेटवरील नंबर इथे भरून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर ॲप्लिकेशन नेम जे आहे म्हणजे जिथे तुमचं स्वतःचं नाव जे आहे ते तुम्हाला भरून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर पुढे तुम्हाला इश्यू ॲथॉरिटी इथे तुम्हाला तहसीलदारचं ऑप्शन दिसेल तर याला तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. सिलेक्ट केल्यानंतर डोमासाईल सर्टिफिकेट नंबर जो आहे तो म्हणजे जो काही सर्टिफिकेट आहे ते तुम्हाला इथं अपलोड करायचं आहे. तर चूज फाईलला क्लिक करून तुम्हाला इथं अपलोड करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर इश्यू डेट जी आहे ती तुम्हाला डेट इथे सिलेक्ट करून जी आहे ती घ्यायची आहे. त्याच्यानंतर खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर इथे तुम्हाला पर्सनल एलिजिबिलिटी डिटेल्स भरायचे आहेत. म्हणजेच इथे बघू शकता इथे तुमची सॅलरी आहे का, तर इथे तुम्हाला नो करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर इथे पुढे तुम्हाला विचारण्यात येईल डिसेबिलिटी ऑफ टाईप, तर इथे तुम्ही जर डिसेबिलिटी असाल तर एस करून घ्यायचं आहे आणि एस केल्यानंतर डिसेबिलिटीचा जो काही टाईप असेल तो तुम्हाला इथे भरून घ्यायचा आहे. जर इथे तुम्ही डिसेबिलिटीमध्ये मोडत नसाल तर डायरेक्टली नो करू शकता. त्याच्यानंतर खाली यायचं आहे.
खाली आल्यानंतर इथे तुम्हाला आधार बँक डिटेल्स विचारेल, म्हणजेच तुमच्या आधार कार्डला मोबाईल नंबर आणि बँक डिटेल जे आहेत ते लिंक आहे का, तर इथे तुम्हाला एस करून घ्यायचं आहे आणि एस केल्यानंतर खाली यायचे आहे. खाली आल्यानंतर इथे तुम्हाला बँक डिटेल जे आहेत त्या भरायचे आहेत, म्हणजे तुमचा अकाउंट नंबर जो आहे तो तुम्हाला इथे भरून घ्यायचा आहे. अकाउंट नंबर भरून झाल्यानंतर पुढे तुमचा जो काही I F C code असेल तो I F C code इथे भरून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर पुढे तुम्हाला ब्रँच नेम जे आहे ते ॲटोमॅटिकली येऊन जाणार आहे. त्याच्यानंतर पुढे तुम्हाला सेव्ह अँड रिसीटचं ऑप्शन दिसेल, तर इथे तुम्हाला जर माहिती एडिट करायची असेल तर रिसीट करून तुम्ही एडिट करू शकता, अन्यथा इथे तुम्हाला सेव्हचं ऑप्शन दिसेल, तर सेव्हच्या ऑप्शनला तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. जसे तुम्ही सेव्हच्या ऑप्शनला क्लिक कराल तर इथे तुमची पर्सनल डिटेल जी आहे ती अपडेट सक्सेसफुली होऊन जाणार आहे. तर इथे तुम्हाला ओकेच्या ऑप्शनला जे आहे ते क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपली माहिती वीस टक्के जी आहे ती सक्सेसफुली भरली गेलेली आहे. त्याच्यानंतर इथे तुम्हाला ॲड्रेस इन्फॉर्मेशन भरायचं आहे. तर इथे ॲड्रेस इन्फॉर्मेशन बघू शकता, इथे तुमच्या आधार कार्डवरून नुसार जो काही ॲड्रेस आहे तो ॲटोमॅटिकली घेतला जाणार आहे. त्याच्यानंतर इथे तुमचं विलेज आहे, तर इथे तुम्हाला विलेज जे काही तुमचं असेल ते इथे तुम्हाला भरून घ्यायचं आहे आणि भरून झाल्यानंतर खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर इथे विचारण्यात येईल तुमचा परमनंट ॲड्रेस आणि करस्पॉन्ड ॲड्रेस जर सेम असेल तर इथे तुम्हाला एस करायचं आहे आणि इथे तुमचे ॲड्रेस जो आहे तो येऊन जाणार आहे. त्याच्यानंतर खाली तुम्हाला सेव्हचं ऑप्शन दिसेल, तर याला तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. जसं तुम्ही सेव्हच्या ऑप्शनला क्लिक कराल तर इथे तुमची ॲड्रेस इन्फॉर्मेशन सक्सेसफुली भरली जाणार आहे. त्याच्यानंतर इथे तुम्ही बघू शकता पस्तीस टक्के जी आहे ती आपली इन्फॉर्मेशन भरली गेलेली आहे. त्याच्यानंतर आपल्याला अदर इन्फॉर्मेशन इथे बघू शकता, पॅरेंट्स अँड गार्डियन डिटेल जे आहेत ते भरायचे आहे. म्हणजेच इथे तुम्हाला विचारण्यात येईल फादर तुमचे आहेत का, जर असतील तर एस करायचं आहे आणि त्याच्यानंतर फादरचं नेम भरायचं आहे. त्याच्यानंतर पुढे तुम्हाला ऑक्युपेशन विचारेल, म्हणजे तुमचे फादर जे आहेत ते कोणता व्यवसाय करतायत, तर इथे ॲग्रिकल्चर असेल तर ॲग्रिकल्चर करा, अन्यथा दुसरा असेल तर तो तुम्ही इथे सिलेक्ट करू शकता. त्याच्यानंतर इथे तुम्हाला सॅलरी विचारेल, तर इथे तुम्हाला नो करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर खाली तुम्हाला मदर विचारेल, तर इथे मदर आहे का, तर एस करून घ्यायचं आहे आणि मदर नेम जे आहे ते तुम्हाला इथे भरून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मदर काय करत आहे, म्हणजेच मदर हाऊसवाईफ असेल तर हाऊस हाऊसवाईफ सिलेक्ट करू शकता आणि ॲग्रिकल्चर असेल तर ते इथे तुम्ही करू शकता. त्याच्यानंतर सॅलरी विचारेल, तर इथे तुम्हाला नो करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर पुढे तुम्हाला सेव्हचं ऑप्शन दिसेल, तर याला तुम्हाला सेव्ह करून घ्यायचं आहे. सेव्ह केल्यानंतर इथे तुमची अदर इन्फॉर्मेशन सेव्ह केली जाणार आहे. त्याच्यानंतर इथे तुम्हाला ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर इथे बघू शकता पन्नास टक्के इन्फॉर्मेशन भरली गेलेली आहे. त्याच्यानंतर करंट कोर्स इथे भरायचा आहे, तर खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर इथे तुम्ही बघू शकता सर्वात प्रथमतः तुम्हाला admission year in current course विचारेल, म्हणजेच तुम्ही ॲडमिशन घेतलेले वर्ष जे आहे ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. तर इथे दोन हजार तेवीस सिलेक्ट करून घ्या. त्याच्यानंतर इथे तुमचं इन्स्टिट्यूट जो काही स्टेट आहे तो इथे तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचा आहे. तर इथे महाराष्ट्र आहे. त्याच्यानंतर इन्स्टिट्यूट डिस्ट्रिक्ट जो आहे तो तुम्हाला इथे सिलेक्ट करून घ्यायचा आहे. म्हणजेच तुम्ही कोणत्या जिल्ह्यामध्ये शिक्षण घेतात तो जिल्हा इथे तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. त्याच्यानंतर इन्स्टिट्यूट तालुका म्हणजेच तुमचा जो काही इन्स्टिट्यूटचा तालुका आहे तो तालुका इथे तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर क्वालिफिकेशन लेवल म्हणजेच तुम्ही कोणत्या कोर्ससाठी अप्लाय केलेला आहे इथे तुम्ही बघू शकता. तुमच्यासमोर खूप सारे कोर्स जे आहेत ते इथे तुम्हाला येऊन जाणार आहेत. तर याच्यापैकी तुमचा जो काही कोर्स असेल तो कोर्स इथे तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचा आहे. म्हणजेच तुम्ही अकरावीला आहात की बारावीला आहेत की ग्रॅज्युएशनच्या फर्स्ट इयरला असाल तर पोस्ट ग्रॅज्युएशन कोर्स तुम्ही करू शकता. त्याच्यानंतर अंडर ग्रॅज्युएशन जर असेल तर तो तुम्ही इथे ऑप्शन सिलेक्ट करू शकता. तर अशा प्रकारे तुमचा जो काही कोर्स असेल तो कोर्स तुम्ही इथे सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर पुढे तुम्हाला थीम विचारेल, म्हणजेच तुमची जी काही शाखा आहे ती शाखा तुम्हाला इथे सिलेक्ट करायची आहे. म्हणजेच तुम्ही ॲग्रिकल्चरला आहात की आर्ट की कॉमर्स की सायन्स की इंजिनिअरिंग अशा प्रकारे जी काही तुमची शाखा असेल ती शाखा इथे तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर खाली तुम्हाला कॉलेज नेम विचारेल, म्हणजेच तुमचं जे काही कॉलेज आहे ते कॉलेजचं नाव काय आहे ते कॉलेज तुम्हाला इथे सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला कॉलेज जो आहे तो तुम्हाला देण्यात येईल, तर तो कॉलेज तुम्हाला इथे सिलेक्ट करून घ्यायचा आहे, म्हणजे शोधून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर इथे तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर कोर्स नेम जो आहे तो तुम्हाला इथे विचारेल, म्हणजेच तुम्ही ज्या कोर्सला ॲडमिशन घेतलेलं आहे ते तुमचं कोर्स इथे सिलेक्ट करायचं आहे. त्याच्यानंतर पुढे तुम्हाला विचारण्यात येईल इयर ऑफ स्टडी, म्हणजेच तुम्ही जर कोर्सच्या पहिल्या इयरमध्ये असाल तर फर्स्ट इयर निवडू शकता, सेकंड इयर जर असेल तर सेकंड इयर निवडू शकता आणि थर्ड इयर असेल तर थर्ड इयर निवडू शकता. त्याच्यानंतर पुढे तुम्हाला विचारण्यात येईल first year complete or pursuing, म्हणजेच इथे तुमचं फर्स्ट इयर जर कंप्लीट असेल तर इथे तुम्ही कंप्लीटच्या ऑप्शनला सिलेक्ट करू शकता आणि चालू असेल तर इथे तुम्हाला पर्सिंग जे आहे ते इथे सिलेक्ट करून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर पुढे तुमची डेट जी आहे म्हणजेच ॲडमिशनची जी काही डेट आहे ती डेट इथे तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायची आहे. ॲडमिशनची डेट सिलेक्ट केल्यानंतर खाली यायचं आहे आणि खाली आल्यानंतर इथे बघू शकता फीज पेड, तर इथे तुम्हाला फीज पेडमध्ये कोणतीही फी जी आहे ती भरायची नाही, म्हणजेच इथे तुम्हाला झिरो झिरो असं तुम्हाला टाईप जे आहे ते करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर इथे तुम्हाला ॲडमिशन रिसिप्ट जी काही असेल ती ॲडमिशन रिसिप्ट इथे तुम्हाला अपलोड करायची आहे. तर चूज फाईलला क्लिक करून तुम्ही इथे ॲडमिशन रिसिप्ट जी आहे ती इथं अपलोड करून घ्यायची आहे. अपलोड केल्यानंतर अशा प्रकारे तुमचे डॉक्युमेंट जे आहेत ते इथे येऊन जाणार आहे, इथे तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर पुढे तुम्हाला खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर इथे तुम्हाला विचारण्यात येईल admission through open or reservation category, म्हणजेच तुम्ही जे काही ॲप्लिकेशन करत आहात ते जनरलमधून करणार आहात की कॅटेगरीमधून करणार आहात तो ऑप्शन तुम्हाला इथे सिलेक्ट करून घ्यायचा आहे.
त्याच्यानंतर इथे तुम्हाला गॅप इयर असेल तर तो तुमचा येऊन जाणार आहे आणि नसणार तर डायरेक्टली नाही येणार आहे. त्याच्यानंतर मॉडेलमध्ये इथे तुमचं कोर्स जो आहे तो रेग्युलर आहे की डिस्टन्स आहे तो ऑप्शन तुम्हाला इथे सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर पुढे तुम्हाला सेव्ह ऑप्शन दिसेल तर याला तुम्हाला क्लिक करायचं आहे. सेव्ह केल्यानंतर इथं तुमचं कोर्स डिटेल्स जो आहे तो सक्सेसफुली सेव्ह होऊन जाणार आहे. त्याच्यानंतर इथे तुम्हाला ओके करून घ्यायचं आहे. ओके केल्यानंतर इथे बघू शकता आपले डिटेल्स सक्सेसफुली सेव्ह झालेले आहे. त्याच्यानंतर पुढे तुम्हाला पास्ट क्वालिफिकेशन म्हणजेच तुमचं जे काही ऑलरेडी कोर्स झालेला आहे तो कोर्स तुम्हाला इथे सिलेक्ट करून घ्यायचा आहे. म्हणजेच ती डिटेल जी आहे ती भरायची आहे. म्हणजेच दहावी किंवा बारावीची डिटेल्स असेल ती भरायची आहे. तर इथे तुम्हाला क्वालिफिकेशन लेवलमध्ये बघू शकता इथे तुम्हाला डिटेल भरण्यासाठी सर्वात प्रथम तर दहावीची माहिती भरायची आहे. तर इथे तुम्हाला एस एस सी म्हणजेच दहावी असा ऑप्शन दिसेल तर याला तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचा आहे. सिलेक्ट केल्यानंतर इथे तुमचं जी काही श शाखा आहे म्हणजेच इथे तुम्हाला एस एस सी पुन्हा सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तुमचं कोर्स जे आहे ते कंप्लीट झालेलं आहे म्हणून इथं कंप्लीट ऑप्शन जो आहे तो तुम्हाला येऊन जाणार आहे. त्याच्यानंतर इन्स्टिट्यूट जो काही स्टेट आहे तो इथे तुमचा येऊन जाणार आहे. त्याच्यानंतर इन्स्टिट्यूट डिस्ट्रिक्ट म्हणजे तुम्ही जे काही दहावी पास झालेला आहात त्या कोणत्या डिस्ट्रिक्टमधून झालेला आहात तो डिस्ट्रिक्ट तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर इन्स्टिट्यूट तालुका म्हणजेच दहावीचा जो काही तालुका तुमचा होता तो तालुका तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर पुढे तुम्हाला कोर्समध्ये एस एस सी पुन्हा सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर बोर्ड युनिव्हर्सिटी तर इथे बघू शकता महाराष्ट्र स्टेट बोर्ड होतं तर तो ऑप्शन जो आहे तो तुम्हाला इथे सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर पुढे तुम्हाला मॉडेल विचारेल म्हणजेच तुमचा जो काही कोर्स होता तो रेग्युलर की डिस्टन्स तर इथे तुम्हाला रेग्युलरच्या ऑप्शनला क्लिक करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर इथे तुम्हाला ॲडमिशन इयर विचारेल म्हणजे तुमची जी काही दहावी पास केलेली आहे ते तुम्ही दहावीला कधी ॲडमिशन घेतलेलं होतं ते ॲडमिशन इयर इथे तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर पासिंग इयर म्हणजेच ॲडमिशनच्या इयरचा पुढचा जो काही वर्ष आहे तो वर्ष तुम्हाला पासिंग इयर सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर पुढे तुम्हाला सीट नंबर म्हणजे तुमचा जो काही दहावीचा सीट नंबर असेल तो तुम्हाला इथे भरून घ्यायचा आहे. म्हणजेच तुमचा जो काही रिझल्टवरती असेल तो रिझल्टवरील सीट नंबर तुम्हाला इथे भरून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर मंथ ऑफ एक्झाम म्हणजेच तुमची जी काही दहावीची एक्झाम झालेली होती ती कोणत्या महिन्यामध्ये झालेली होती तो महिना तुम्हाला इथे सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर मार्क्स ऑब्टेन म्हणजेच तुम्हाला किती मार्क्स मिळालेले आहेत ते मार्क्स तुम्हाला इथे भरून घ्यायचे आहेत. मार्क्स भरून झाल्यानंतर पुढे तुम्हाला व्हॅलिडेट मार्क्सचं ऑप्शन दिसेल तर त्याला तुम्हाला क्लिक करायचं आहे. म्हणजेच इथे बघू शकता पुढे व्हॅलिडेट ऑप्शन असेल तर याला तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर खालची डिटेल जी आहे ती तुमची इथं फेस केली जाईल आणि डिजी लॉकरचा जो काही मार्कशीट आहे तो तुमचा इथं ॲटोमॅटिकली येऊन जाणार आहे. तर हा मार्कशीट जो आहे तो तुम्हाला चेक करून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर याला क्लोज करून घ्यायचा आहे. क्लोज केल्यानंतर इथे तुमची डिटेल जी आहे ती टोटली येऊन जाणार आहे. तर आल्यानंतर इथे तुम्हाला चेक करायचं आहे. त्याच्यानंतर इथे तुम्हाला ॲटम विचारेल म्हणजे तुम्ही जी काही दहावी पास केलेली आहे ती एका ॲटममध्ये केलेली आहे का, तर इथे तुम्हाला ते ॲटम सिलेक्ट करून घ्यायचं आहे, म्हणजेच भरून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर खाली यायचं आहे आणि खाली आल्यानंतर इथे तुम्हाला सेव्हचं ऑप्शन दिसेल, तर याला तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. सेव्हच्या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर इथे तुमची दहावीची जी काही डिटेल्स आहे ती सक्सेसफुली म्हणजेच एज्युकेशन जी काही डिटेल्स आहे ती इथे सक्सेसफुली सेव्ह होणार आहे. त्याच्यानंतर इथे तुम्हाला ओके करून घ्यायचं आहे. ओके केल्यानंतर पुन्हा तुम्हाला इथे बारावीची डिटेल जी आहे ती भरायची आहे. इथे तुम्ही खाली आल्यानंतर इथे बघू शकता, इथे तुमचा व्ह्यू डॉक्युमेंट करून तुमचा जो काही मार्कशीट आहे तो इथे तुम्ही चेक करू शकता. त्याच्यानंतर इथे तुम्हाला वाटलं तर डिलीट करून पुन्हा माहिती जी आहे ती तुम्ही भरू शकता आणि त्याच्यानंतर इथे डिटेल जी आहे ती तुमची पुन्हा तुम्हाला चेक जी आहे ती करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर बारावीची डिटेल भरण्यासाठी पुन्हा तुम्हाला ती स्टेप जी आहे ती फॉलो करायची आहे. म्हणजेच इथं तुमचा एच एस सीचा ऑप्शन असेल, म्हणजेच बारावी तो तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर इथे तुमची स्ट्रीम म्हणजे तुमची शाखा कोणती आहे ती शाखा इथे तुम्हाला निवडून घ्यायची आहे. त्याच्यानंतर कोर्स इथे तुमचा ऑलरेडी कंप्लीट असणार आहे. त्याच्यानंतर इथे इन्स्टिट्यूट स्टेट महाराष्ट्र ऑलरेडी असणार आहे. त्याच्यानंतर इथे पुढे तुम्हाला डिस्ट्रिक्ट जो आहे तो तो तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर पुढे तुमचा तालुका म्हणजे तुम्ही कोणत्या तालुक्यामध्ये बारावीला होता तो तालुका इथे तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर इथे तुम्हाला कॉलेज नेम विचारेल, म्हणजे तुमचं जे काही कॉलेज किंवा स्कूल असेल ते तुम्हाला इथे शोधून घ्यायचं आहे. शोधून झाल्यानंतर ते जे काही तुमचं कॉलेज किंवा स्कूल असेल ते तुम्हाला इथे सिलेक्ट करून घ्यायचं आहे. सिलेक्ट केल्यानंतर इथे तुम्हाला कोर्स विचारेल, म्हणजे बारावी इथे तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर युनिव्हर्सिटी विचारेल, तर इथे तुमचं महाराष्ट्र स्टेट बोर्ड होतं म्हणून ते इथे तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर इथे तुम्हाला मॉडेलमध्ये रेग्युलर ऑप्शन दिसेल, तर याला तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. त्याच्यानंतर खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर इथे तुम्हाला बारावीचं जे काही ॲडमिशन इयर आहे ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. त्याच्यानंतर पुढे तुम्हाला पासिंग इयर सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर पुढे तुम्हाला सीट नंबर विचारेल, म्हणजेच तुमच्या बारावीच्या जो काही मार्कशीटवरती सीट नंबर असेल तो सीट नंबर इथे तुम्हाला व्यवस्थितपणे भरून घ्यायचा आहे आणि भरून झाल्यानंतर खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर इथे तुम्हाला विचारण्यात येईल मंथ ऑफ एक्झाम, म्हणजेच तुमची जी काही बारावीची एक्झाम दिलेली होती ती कोणत्या महिन्यामध्ये दिलेली होती ते मंथ इथे तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. त्याच्यानंतर पुढे तुम्हाला मार्क ऑप्टेन विचारतील, म्हणजेच तुमच्या बारावीला किती मार्क्स मिळालेले आहेत ते मार्क्स भरून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर व्हॅलिडेट मार्क्सवरती क्लिक करायचं आहे आणि इथे तुमचं रिझल्ट जे आहे ते येऊन जाणार आहे. त्याच्यानंतर हे तुम्हाला चेक करून घ्यायचं आहे. चेक केल्यानंतर याला तुम्हाला क्लोज करायचं आहे. क्लोज केल्यानंतर इथे डिटेल जी आहे ती तुमची ॲटोमॅटिकली येऊन जाणार आहे. त्याच्यानंतर खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर इथे तुम्हाला ॲटम विचारेल, म्हणजेच तुमची जी काही बारावी पास केलेली आहे ती किती ॲटममध्ये केलेली आहे तो ऑप्शन तुम्हाला भरून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर खाली तुम्हाला सेव्हचं ऑप्शन दिलं जाईल, तर याला तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. सेव्हच्या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर तुमची डिटेल जी आहे ती सक्सेसफुली सेव्ह केली जाईल, इथे तुम्ही बघू शकता. तर इथे तुम्हाला ओके करून घ्यायचं आहे. ओके केल्यानंतर इथे आपली डिटेल जी आहे ती सक्सेसफुली सेव्ह केलेली आहे. म्हणजेच तुमचं बारावी, दहावी, त्याच्यानंतर जर डिग्री झाली असेल तर ती पण डिटेल इथे तुम्हाला भरून घ्यायची आहे. त्याच्यानंतर पुढे तुम्ही बघू शकता इथे तुमची डिटेल जी आहे ती सक्सेसफुली भरली गेलेली आहे. त्याच्यानंतर पुढे तुम्हाला हॉस्टेल डिटेल्सचं ऑप्शन दिसेल, तर याला तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथे तुम्ही हॉस्टेल डिटेल्सच्या ऑप्शनमध्ये येऊन जाणार आहात. तर इथे तुम्ही बघू शकता बेनिफिशरी कॅटेगरी विचारेल, तर इथे तुम्ही जर हॉस्टेलला असाल तर हॉस्टेलची डिटेल जी आहे ती तुम्ही इथे भरू शकता. तर इथे तुम्हाला मी रिकमेंड करेन, इथे तुम्हाला डायरेक्टली डे स्कॉलरचं ऑप्शन दिसेल, तर याला तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि त्याच्यानंतर इथे तुम्हाला सेवचं ऑप्शन दिसेल, तर याला तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. जे हॉस्टेलला विद्यार्थी असतील त्यांनी पण डे स्कॉलरच्या ऑप्शनला क्लिक करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर इथे तुम्हाला ओके करून घ्यायचं आहे. ओके केल्यानंतर इथे आपली प्रोफाईल जी आहे ती शंभर टक्के कंप्लीट झालेली आहे. इथे तुम्हाला सर्व डिटेल जे आहेत ते चेक करून घ्यायचे आहेत. सर्व डिटेल चेक करून झाल्यानंतर पुढे तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर्म भरायचा आहे, म्हणजेच ॲप्लिकेशन करायचं आहे. तर पोस्ट मॅट्रिक स्कॉलरशिपचं ऑप्शन दिसेल, तर याला तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर इथे तुम्हाला कॅटेगरी वाईज इथं स्कीम दिलेल्या आहेत, ह्या स्कीम तुम्हाला एकदा व्यवस्थितपणे चेक करून घ्यायच्या आहेत. त्याच्यानंतर तुम्ही ज्या कॅटेगरीची असाल ती कॅटेगरीची स्कीम तुम्हाला सिलेक्ट करायची आहे. त्याच्यानंतर पुढे तुम्हाला स्पोर्ट मॅट्रिक स्कॉलरशिपच्या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर पुढे तुम्हाला अप्लाय फॉर स्कीमचं ऑप्शन दिसेल, तर याला तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर इथे तुम्हाला विचारण्यात येईल तुमचा रिन्युअल फॉर्म आहे का, जर तुमचा रिन्युअल असेल तर एस करायचा आहे आणि तुमचा जो काही मागील वर्षीचा जो काही ॲप्लिकेशन I D number होता तो I D number तुम्हाला इथे भरून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर जर तुमचा रिन्युअल नसेल तर नो करून घ्यायचा आहे. नो केल्यानंतर इथे तुम्हाला स्वयंचा I D विचारेल, तर तो तुम्हाला टाकायची कोणतीही गरज नाही. त्याच्यानंतर अपलोड एल सी म्हणजेच तुमचं जे काही लिव्हिंग सर्टिफिकेट नंबर आहे तो तुम्हाला इथे सर्टिफिकेट अपलोड करायचा आहे. तर चूज फाईलला क्लिक करून तुम्हाला इथं अपलोड जो आहे तो करून घ्यायचा आहे. इथं तुमच्यासमोर अशा प्रकारचा अपलोड सक्सेसफुलीचा मेसेज जो आहे तो येऊन जाणार आहे. त्याच्यानंतर खाली तुम्हाला सेवचं ऑप्शन दिसेल, तर याला तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथे तुमचा फॉर्म जो आहे तो सक्सेसफुली येऊन जाणार आहे. इथे तुम्ही चेक करू शकता. तर हा सर्व फॉर्म जो आहे तो तुम्हाला एकदा व्यवस्थितपणे चेक करून घ्यायचा आहे, बरोबर आहे का. त्याच्यानंतर इथे तुम्हाला एल सी डॉक्युमेंट जे आहे ते याला तुम्हाला क्लिक करून तुमचा डॉक्युमेंट जे आहे ते तुम्हाला चेक करायचं आहे, बरोबर अपलोड झालेला आहे का. त्याच्यानंतर we upload डॉक्युमेंटचं ऑप्शन दिसेल, तर याला तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथे तुमचे सर्व डॉक्युमेंट जे आहेत ते तुम्हाला व्ह्यू करून बघून घ्यायचे आहे, म्हणजे एकदा ओपन करून बघून घ्यायचे आहेत बरोबर अपलोड केलेले आहेत का. जर बरोबर अपलोड केलेले असतील तर खाली तुम्हाला टर्म अँड कंडिशन दिली जाईल, तर याला तुम्हाला क्लिक करून घ्यायचे आहे. इथे टर्म अँड कंडिशनला क्लिक केल्यानंतर खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर इथे तुम्हाला सबमिटचं ऑप्शन दिला जाईल, तर याला तुम्हाला क्लिक करायचं आहे. सबमिटच्या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर इथे तुमचा फॉर्म जो आहे तो सक्सेसफुली सबमिट होऊन जाणार आहे. तर इथे तुम्हाला ओकेचा ऑप्शन जो आहे त्याला तुम्हाला क्लिक करायचं आहे. ओकेच्या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर पुन्हा तुम्ही डॅशबोर्डला जे आहे ते तुम्ही येऊन जाणार आहात. इथे आल्यानंतर माय अप्लाय स्कीमचं ऑप्शन दिसेल, तर याला तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर इथे सर्व तुमची डिटेल जी आहे ती भरलेली डिटेल दिसेल, म्हणजेच तुमचा जो काही फॉर्म आहे तो फॉर्म दिसेल. म्हणजेच इथे तुमची स्कीम, डिपार्टमेंटचं नेम, त्याच्यानंतर स्टेटस, त्याच्यानंतर एक्सेन, त्याच्यानंतर व्ह्यू आणि बेनिफिशरी इथं जे काही असेल ते दिसणार आहे. त्याच्यानंतर व्ह्यूचं ऑप्शन दिसेल, त्याच्याखाली तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे आणि इथे तुमचा फॉर्म जो आहे तो येणार आहे. तर इथून तुम्हाला फॉर्मची प्रिंट जी आहे ती काढून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे तुमचा सर्व फॉर्म जो आहे तो तुम्ही भरू शकता.
तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या जवळच्या मित्रांना, नातेवाईकांना नक्की शेअर करा. तुमचे काही प्रश्न असतील तर आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. आम्ही तुमच्या प्रश्नाचे नक्कीच उत्तर देण्याचे प्रयत्न करू. अधिक माहितीसाठी आपल्या मराठी ऑनलाईन माहिती या टेलिग्राम ग्रुपला जॉईन केले नसेल तर जॉईन करून घ्या. आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर मराठी ऑनलाईन माहिती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि समोरील बेल आयकॉनला दाबायला विसरू नका, जेणेकरून आम्ही सोडलेल्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकर पोहोचेल. तर थांबूया आजच्या व्हिडिओमध्ये इथेच. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.